मोहोळांचा नातू, त्या पृथ्वीराज मोहोळचे वडील पैलवान राजाभाऊ मोहोळ तेही उपमहाराष्ट्र केसरी.
स्वप्नील मानकर यांचे एक हजार रुपये.
पैलवान महेशदादा लांडगेंच्या समवयस्क असणारे राजाभाऊ मोहोळांचा चिरंजीव आहे तो.
फोटोग्राफर खाली बसून घ्या.
आणि वीरेंद्र दहिया भारत केसरी अशी कुस्ती लागली, तीन लाख रुपये इनाम आहे. आमदार पैलवान महेशदादा लांडगे, पैलवान नितीन भाऊ लांडगे युवा नेते यांच्याकडून वस्ताद रामचंद्र बाबूराव लांडगे आणि कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आणि भैरवनाथ केसरी किताबाची लढत, एक तगडी कुस्ती.
आमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीने एकवीस हजाराचं बक्षीस आलेले आहे.
चालू कुस्तीवरती पंच म्हणून भोसरी गावचं भूषण सन्मान्य महेश दादा लांडगे यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लागली केलेली आहे.
शबास. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
आत्ता झालेली जी सिकंदर शेखची कुस्ती, आत्ता जी कुस्ती झाली सिकंदर शेख, या कुस्तीसाठी किशोरभाऊ गव्हाणे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेले, एक हजार रुपये.
काय तब्येत आहे त्या पृथ्वीराज मोहोळची. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा तयार करावं? सगळंच बँकेत नका टाकू, सगळं जॉईंट व्हेंचर नका करू, अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा.
चालू कुस्तीवर
काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कोळवाच्या लांड्या. काय करायचं त्या इस्टडीला? माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या आणि पोराच्या पाहिलं तर नुसत्या हात पायाच्या गाड्या. काय त्या गाड्या घोड्याला तुमच्या आग लावायची? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. कैलासवासी वस्ताद बबनराव मस्के यांच्या स्मरणार्थ माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी.
चालू कुस्तीवरती
नंदकुमारजी लांडगे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेलं आहे.
पैलवान
धन्यवाद नंदकुमारजी लांडगे.
नगरसेवक विश्वनाथ लांडे पाटील यांच्या वतीने चालू कुस्तीवरती एक हजार रुपये. विजय विष्णू फुगे यांच्याकडनं एक हजार रुपये. विशाल महाराज फुगे
शबास.
विनय चालू
यांच्याकडनं एक हजार रुपये.
अनिकेत लांडे महाराष्ट्र चॅम्पियन यांचे एक हजार रुपये.
कुस्तीवरती गणेश गवळी यांचे एक हजार रुपये, अजित भाऊ गव्हाणे यांचे पाच हजार रुपये, मच्छिंदर गवळी यांचे एक हजार रुपये, सुधीर गव्हाणे यांचे एक हजार रुपये, पांडुरंग गवळी यांचे एक हजार रुपये,
शबास. हो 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 हो
चालू
ज्ञानेंद्र रापू शिंदे यांचे पाच हजार रुपये, अनिल लोंढे, सागर गवळी, सतीश लांडगे, अशोक फडरे यांचे प्रत्येकी एक एक हजार रुपये, स्वप्नील मानकर यांचे एक हजार रुपये या ठिकाणी रक्कम जमा आहेत.
हो दादा
आमदार महेश दादा लांडगे यांच्या वतीने एकवीस हजार रुपये जमा आहेत.
विश्वनाथ दादा, कडला कडला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर चपाती होईल.
हे वैयक्तिक बक्षीस आहेत.
मी सावध आहे कारण पृथ्वीराजचं वजन एकशे पंचवीस किलो आहे.
नारायण भाऊ गव्हाणे पाचशे रुपये,
शबास. कब्जा घेतला इकडं पृथ्वीराज मोहोळना. काय तब्येत आहे. जब जमीन पर खुदा भी आसमान से.
बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे पाच हजार रुपये,
बिपिन अभंग यांच्याकडनं चालू कुस्तीवरती एक हजार रुपये.
किसनराव शिंदे वस्त्रांचे पाचशे रुपये. जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा. आणि पृथ्वीराज मोहोळ विजय झाला घिसाडावरती.
वा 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 वा.
बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांच्या वतीनं पाच हजार रुपये.
राजू कोटी लागले पाचशे रुपये. पांडुरंग नाना गवळी पाचशे रुपये. धन्यवाद नाना.
माईक बंद करा. शेवटची कुस्ती झालेली आहे.
राम भले.